Jalna I M एच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन. महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण आणि औषध द्रव्य विभागानं नुकत्याच जारी केलेल्या परिपत्रकात Maharashtra Medical Council C C M P course pass केलेल्या होमिओपॅथिक वैद्यकीय व्यावसायिकांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये नोंदणी करून घेण्यासाठी निर्देश देण्यात आले आहेत. हा निर्णय आरोग्य सेवा व्यवस्थेच्या सुरक्षिततेसाठी व गुणवत्तेसाठी गंभीर धोका निर्माण करणारा असल्याचं I am एच्या वतीनं निवेदनातून सांगण्यात आलंय. सदर जी आर त्वरित मागे घेण्यात यावा याकरता आज महाराष्ट्रातील I am एनं बंद पुकारलेला आहे. त्या अनुषंगानं सगळे हॉस्पिटल, दवाखाने आणि मेडिकल बंद ठेवण्यात आले. जर हा जी आर मागं घेतला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू, असा इशारा देखील I M A अर्थात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
भारतामध्ये रुग्णांची वाढती संख्या आणि डॉक्टरांची तोकडी संख्या हा विचार करून जर प्रशासनाने हा निर्णय घेतला असेल ज्याच्या तुम्ही विरोधात आहात, तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
अ, सर, याविषयी मी आपल्याला स्पष्ट करू इच्छितो. रुग्णांची तोकडी संख्या हा निव्वळ पोकळ दावा आहे. डब्ल्यू एच ओच्या मानकानुसार एक लाख लोकसंख्येच्या पा पाठीमागे एक हजार डॉक्टर असणं अपेक्षित आहे. आजच्या तारखेला आपल्या शासनाच्या नवीन अ, जे काही योजना आल्या आहेत, जिल्हा तिथे वैद्यकीय महाविद्यालय, नंबर ऑफ डॉक्टरची संख्या अतिप्रचंड वाढलेली आहे, त्याबद्दल काही शंका नाही. आणि एक परत सांगू शकतो, आधी जी सांगितलं होतं मी की डब्ल्यू एच ओच्या मानकानुसार एक लाख लोकसंख्येला एक हजार डॉक्टर हवेत, तर आजच्या घडीला एक लाख लोकसंख्येला आपल्याकडे आठशे चौतीस डॉक्टर आहेत. म्हणजे डब्ल्यू एच ओपेक्षा सुद्धा आपल्याकडे जवळपास आपण त्याला बीट करतोय, त्यामुळं ते काही अडचण नाही. आणि मॅडमनी आता सांगितल्यासारखं शासनाने सगळ्या गव्हर्नमेंट शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात ज्यांचं त्यांचं शिक्षण झालेलं आहे, एज्युकेशन झालेलं आहे, त्यांना एक वर्षाचा बॉन्ड कंपल्सरी असतो ग्रामीण भागामध्ये. आजच्या घडीला कितीतरी M B B S doctors M B B S pass झाल्यानंतर त्या बॉन्ड कंप्लीट करण्यासाठी नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांनाही जॉब मिळत नाही. दुसरी गोष्ट, हे तुमचं खरं आहे की होमिओपॅथी डॉक्टर खूप चांगल्या प्रकारे ग्रामीण भागात सेवा देतात, अगदी एम बी बी एस डॉक्टरसारखे. त्यांच्या सेवेबद्दल आम्हाला कुठलाही संशय नाही. आमचं हेच म्हणणं आहे की त्यांनी त्यांच्या फॅकल्टीमध्ये होमिओपॅथीमध्ये त्यांनी सेवा द्यावी. ज्या गोष्टीचं त्यांचं ज्ञानच नाही, ज्या गोष्टीबद्दल त्यांचा अभ्यासच झालेला नाही, अशा अपुऱ्या अभ्यासक्रमाचा आधार घेऊन काही अवाजवी घेऊन ह्याच्यामध्ये खरोखर सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याच्या हिताचं रक्षण होईल का, हा खरा प्रश्न आहे. त्यांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे, हा खरा प्रश्न आहे.
आपलं नाव आणि पद.
मी Doctor Rajiv Jethliya, I M A जालनाचा member आणि सध्या उपसचिव I M A Maharashtra राज्य I M A.
अ,
प्रशासनाने हा याबाबत जो तुम्ही विचार करताय याचा विचार प्रशासनाने केला नसावा का?
प्रशासनाने याचा विचार केलेला दिसत नाही, कारण की हे मॅटर हायकोर्टात अजूनही पेंडिंग आहे आणि याचा अजून अजूनही फायनल निर्णय झालेला नाही आहे. तरीसुद्धा अ, अशा प्रकारचा एक यांनी अ, अध्यादेश काढलेला आहे, त्यामुळे ती नोंदणी सुरू झालेली आहे.